नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी.
उत्तम संस्कार आणि उत्तम विचारांच्या प्रेरणेतून गेली 20 वर्ष गोरगरीब बांधवांना वस्त्रदान, अन्नदान, अपघाती विमा यांसारख्या विविध समाजोपयोगी कामं करणारे सामाजिक कार्यकर्ते श्री बाजीराव सुलाने आणि सुलाने परिवारातर्फे सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
पवन अहिवळे यांची भारतीय रेल्वेत लोको पायलट म्हणून नियुक्ती झाल्याने सर्वत्र कौतुक. नाशिकच्या मनमाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर भागातील स्टॅप वेंडर शरद जगताप यांचे भाचे पवन अहिवळे यांनी गरिबीवर मात करीत अखंड परिश्रम, मेहनतीने अभ्यास करीत यश प्राप्त केले. आज या यशामागे खंबीरपणे साथ देणारे त्यांचे मामा व त्यांची मातोश्री. पवन अहिवळे यांची भारतीय रेल्वेत लोको पायलट म्हणून नियुक्ती झाल्याने त्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. त्याच्या या यशाबद्दल येथील रॉयल सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या वतीने पवनचे अभिनंदन करत सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या मातोश्री व मामाचा देखील शाल देत सत्कार करण्यात आला. कठोर परिश्रम, समर्पण आणि योग्य दिशेने केलेले प्रयत्न कोणत्याही ध्येयापर्यंत पोहोचण्यास मदत करतात. ज्यांना आपली स्वप्ने पूर्ण करायची आहेत त्यांच्यासाठी ही वाटचाल प्रेरणादायी आहे, असे संस्थेचे अध्यक्ष खालिद शेख, अकीब शेख, सलीम शेख, फारुख शेख आदींनी सांगितले आहे. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.